महाराष्ट्र माझा न्यूजच्या बातमीचा दणका, महावितरणने दखल घेऊन 100ची डीपी देण्यात आली. धावडा गावात विजेचा लपंडाव, नागरिकांनी महावितरणला निवेदन दिले होते. यावर महाराष्ट्र माझा न्यूजने बातमी प्रसारित केली होती. महावितरणने बातमीची दखल घेत 14 नंबर डीपीला 100ची डीपी दिली आहे. जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील धावडा गावातील वार्ड क्रमांक 4मधील डीपी नंबर 14 ही मागील बऱ्याच दिवसापासून नादुरुस्त झाली आहे. त्यामुळे या परिसरातील नागरिकांना भर पावसाळ्यात अंधाराचा सामना करावा लागत आहे आणि या दिवसात साप विंचू हे मानवी वस्त्यांकडे वावर करत असतात, असे निवेदन नागरिकांनी महावितरण कंपनीला दिले होते. तसेच उपसरपंच इक्बाल खान पठाण यांनी आंदोलनाचा इशारा दिला होता. याची दखल व महाराष्ट्र माझा न्यूजने बातमी प्रसारित केली होती. याची दखल घेऊन महावितरण कंपनीने वार्ड नंबर 4ची 14 नंबर डीपी आज 100 केव्हीची देण्यात आली आहे. यावेळी डीपी फिट करताना वायरमन, सरपंच, उपसरपंच, ग्रामस्थ उपस्थित होते. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी भोकरदन प्रतिनिधी मझहर खान पठाण.